नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये. तर आपण आज पाहणार आहोत अक्षय तृतीयेची माहिती, लक्ष्मी प्राप्तीचे काही उपाय, शुभ मुहूर्त. तर व्हिडिओ खूप माहितीपूर्वक आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल, नक्कीच फायदेशीर ठरेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक सण आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला हा दिवस सनातन धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त एकोणतीस एप्रिल संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि समाप्ती तीस एप्रिल दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत. पूजा आणि खरेदीसाठी योग्य वेळ सकाळी साडेसहा ते दुपारी बारा या वेळेत पूजा, खरेदी किंवा इतर काम करू शकतात. सकाळी नऊ ते बारा खरेदीसाठी सर्वोत्तम वेळ राहील. गृहप्रवेश किंवा इतर कामेही या वेळेत तुम्ही करू शकतात. <clears throat> या दिवशी केलेली कोणतेही शुभ कार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानले जाते. कधीही विनाश न पावणारे, कायम अखंड राहणारे. तसेच भगवान विष्णूंच्या सहाव्या अवताराचे रूप असलेल्या परशुरामांचा जन्म देखील याच दिवशी झाला असल्याने परशुराम जयंती या दिवशी साजरी करतात. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे मानले जाते. देवी लक्ष्मी आणि विष्णूंची पूजाही केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. या दिवशी केलेले चार पटीने फळ आपल्याला या पूजेचे मिळत असते. या पूजेमुळे घरात सुख, शांती, समृद्धी येते. शास्त्रात सांगितलेले आहे असे अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा करण्याची मान्यता आहे. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो. असे म्हणतात या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा प्राप्त होऊन घरात धन, संपत्ती, समृद्धी येते. दिवाबत्ती, धूप, फुले वाहून देवीची आराधना करावी. काही जण कलश मांडून देखील पूजा करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी अखंड कलश स्थापना केलेली ही खूप महत्त्वाची असते. म्हणून या दिवशी शक्य असल्यास कलश स्थापनाही करावी. तसेच घरात गोडाचा नैवेद्य करून तो देवाला अर्पण करावा. या दिवशी देवदेवतांना प्रसन्न करण्यासाठी व लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय केले जातात. तर त्यापैकी सोपा असा एक उपाय आपण पाहणार आहोत. मातीचं सुगड घ्यायचं आहे, त्यामध्ये धान्य भरून त्यावर आपल्याला अकरा लवंगा, अकरा विलायची, अकरा एक एक रुपयाचे नाणे घेऊन त्यावर हळदी कुंकू लावून थोडा वेळ लक्ष्मी मातेसमोर ठेवायचे आहे आणि महालक्ष्मीचा मंत्र बोलायचा आहे. तुम्हाला जो येईल तो, नाहीतर मी स्क्रीनवर देत आहे ते पहा. व त्यानंतर ते आपल्याला तिजोरीत किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचे आहे.
त्यातील धान्य, लवंगा, विलायची हे तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला बदलून दुसरे टाकू शकतात. लवंग, विलायची, धान्य याचा वापर तुम्ही तुमच्या आहारामध्ये केला तरी चालेल. नाणे मात्र तीस ठेवायचे आहेत. अगदी साधा सोपा, सगळ्यांना करता येईल असा सोपा उपाय आहे, पण खूप प्रभावी आहे. मनापासून श्रद्धा ठेवून नक्की करा, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल आणि वर्षभर माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद तुमच्या घरावर अखंड राहून कुठल्याही गोष्टीची उणीव भासणार नाही. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.